हाय, नमस्ते, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा आणि सगळ्यांनी खुश राहा. हा, हे आपलं हे आपलं सांगणंच आहे काय रिशू?
मार डाला. हा.
हा, तुम्ही पण खुश राहा म्हणून रे सगळ्यांनाच.
तुम्ही पण खुश राहा सगळे.
हा मग <laughs> तर या जेवायला मस्तपैकी. आज केलेला आहे झणझणीत बेत.
कशाला फोडतो?
तर झणझणीत बेत काय केलंय माहितीये का? कारण काल आपलं काय लाईव्ह आली नाही, व्हिडिओ नाही, काय नाही काय नाही. तर काल मी कुठेतरी गेलती. तयार झालेली दिसती का? कशी वाटती बघा कानातले. मी नकली आहे बरं का. हा, कधी म्हणतात सोन्याचं आहे. तर आहे ना, काल मी कुठेतरी गेलती. काल आहे ना माझी मैत्रीण आहे ना बहादूरगडला, तर तिच्या तिकडे आहे ना त्यांच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी होती. हम्म तर त्या अॅनिव्हर्सरीमुळे काल संडे पण होता, ऋषी रोहनची पण सुट्टी होती. मग म्हणलं चला रे आपण जाऊ म्हणलं, पोरांना पण घेऊन गेलते. तर मस्त छान छान एन्जॉय केला, मस्त छान एन्जॉय केला. हा, तिकडचे काही व्हिडिओ केले नाही बरं का, मी टाकायला तर पाहिजे पण मग इकडे आहे ना हरियाणामध्ये कोण व्हिडिओ बनवत नाही. मग मला एकटीला असं फोनमध्ये कॅमेरा असं घेऊन फिरवायचं, मग मला लाज वाटते, कसं तरी वाटतं त्याच्यामुळं. <laughs> तर जाऊ द्या, नाही केला व्हिडिओ, पर बाकी छान खूप एन्जॉय केला छानपैकी मस्तपैकी. आणि आज आहे ना छान संध्याकाळी पाच आणि सहाच्या सुमारास मी लाईव्हला येणार आहे. हा, गप्पा मारायला. मग आपल्या गप्पा राहिलेल्या त्या गप्पा मारा येणार आहे ना. काल तर पूर्ण दिवस लागला, पूर्ण दिवस तिकडे लागला. मी म्हणलं आता जाऊ दे. संध्याकाळी ना आम्ही किती वाजता आलो, किती वाजता आलो रोहन? पोरं पण आहे तिथंच दिसतात का? हा
हाय
रिशू आहे का ते?
हाय.
हा, किती आठ वाजता आलतो ना, लय उशीर आलो, आठ वाजता आलो. तर त्याच्यामुळे लय उशीर झाल्यामुळे मग मी म्हणलं जाऊ दे आता थोडासा. आता स्वयंपाक केलाय मी, पहिले तुम्हाला स्वयंपाक दाखवते आणि सगळ्यांनी जेवायला या. हे छोटासा व्हिडिओ टाकणार आहे मी. हा, तर चला या मस्तपैकी बघा आणि जेवायला सुद्धा या बर का. हा, हे बघा अशा रोट्या बनवलेल्या आहेत छानपैकी, अगदी लाल मस्त लाल बुंद रोट्या अशा भाजून छानपैकी तयार केलेल्या आहेत, रोट्या बनवल्यात. अयो काय करायचं. आणि बनवली आहे मी आज कढी. ओ गो वया, हा ग वया वया कढी. हे का कढी दाखवते तुम्हाला. तर ही अशी आपली छानपैकी अशीच कढी बनवतात. अयो गरम आहे, लय गरम आहे. म्हणजे आत्ताच मी हटली आहे बरं का. हा, आत्ता स्वयंपाक करून ह्या का सांडशीने इथं ठेवली आणि म्हणलं पहिलं थोडासा आहे ना छोटासा व्हिडिओ बनवा. तर ह्या का अशी कढी बनवलेली आणि कढी एवढी छान लागते, इकडे सगळी कढी खात्यात बरं का. हम्म.
कढी जास्त बनवतात इकडं. कढीचं लय आवडतं खाणं इकडं, कढी जास्त खात्यात. तर हे आहे आजचा आपला स्वयंपाक बघा. आणि राईस सुद्धा आहे बरं का. रिशू वो दे देना राईस, उसमें ते काढले ना मैंने फ्रीज में जर रखा. हा, तर या जेवायला सगळ्यांनी. आजचं जेवण आपलं हो का असं आहे. हम्म, कसं वाटलंय? छान वाटलं ना? रिशी आता चालले आमच्या जेवणाचीच तयारी चाललेली बघा. काय काय का रोहन पण बसलेला आहे इथं, ते काय दिसत नाही. इकडे ये रोहन, असा असा ये बरं इथं. हे का आत्ता स्वयंपाक करून मस्त तिथं स्वयंपाक केलता बघा. हे एक रूम आहे ना, त्याच्यामुळं असं हे का इथं आपलं मंदिर आहे, लाईट नाहीये. अरे आम्ही इकडे बसलेले मी आता. हे का रोहन पण बसलाय.
हाय, या जेवायला सगळेजण.
कुठे गेलता काल फिरायला?
फिरायला गेलतो कुठे.
<laughs> फिरायला गेलते कुठं? हा, आणि आलेला आहे रिशू. रिशू तू इकडे इकडे असं त्याच्या शेजारीच.
हाय हाय.
अरे तुझं हायच होय ना गड्या नीट का बरं? हा ये जेवायला.
या जेवायला, या जेवायला सगळेजण.
काल तू गेलता फिरायला?
हा, बढिया मस्त फिरायला गेलतो.
कुठे गेलता?
अॅनिव्हर्सरी.
अॅनिव्हर्सरी, अॅनिव्हर्सरीला मम्मीची मम्मीची हम्म मम्मीची मैत्रीण आणि त्यां तुझी मावशी आंटी, हा तर त्यांच्या अॅनिव्हर्सरीला गेलता है ना.
मम्मीची मैत्रीण, माझी मावशी. हा हा.
त्या रोहन रोहनला बघा झोप पण आली. रात्रपाळीला जायचे आज दोन्ही पण जाणार रात्रपाळीला, त्याच्यामुळेच तर म्हणते आता हे पाच वाजता जेवण वगैरे करत्याल. हे का असं हा जेवण केलं ना की संध्याकाळी पाच वाजता दोघं पाच सव्वा पाचला इथून निघत्याल बाईकवर. हा ह्यो तर सायकलवर जायचा, पण आता ह्याची रात्रपाळी चालू झाली आणि ह्याची पण रात्रपाळी आहे, तर दोघं जातील आता संध्याकाळी रात्रपाळीला. मग मी आपलं एक घंटा एक दीड घंटा मस्त आपल्या लाईव्ह घ्यायची छानपैकी है ना. आणि आपलं येत्याल तेव्हा येत्याल आपलं दोनाचे दोघं. तर या सगळ्यांनी जेवायला बोलवा रे जेवायला.
या सगळे जेवायला.
हा या सगळेजण जेवायला. चला आता मी पण आहे ना वाढते या पोरांना जेवायला. कढी कशी वाटली ते पण सांगा. हा गरमागरम कढी आणि या सगळ्यांनी हा जेवायला. तर चला हे का असं मस्तपैकी वाढलेलं आहे जेवण. अरे रोटी लिहिले ना, हे सारी एक जैसी आहे. <laughs> तुला काय वाटलंय? तुला काय वाटलंय? का असं जेवण चालले मस्तपैकी.
आणि माश्या लागल्या फिरायला बरं का, आता माश्या लागल्या फिरायला बघा आप तुमचं तुम्ही काय करायचंय ते. लय माश्या झाल्या तिकडं. मंदिर में टेक ये रे, मंदिरचं हे नव्हतं पहिले तर मंदिरमध्ये ठेव बाबा. आणि तुम्ही पण या जेवायला. हे बघा इथं राईस आहे मस्तपैकी राईस, आणि इथं बटाट्याची भाजी आहे. बटाट्याचा हा ठेव मंदिरात काय ठेवतोय रोहन. मंदिराचं पहिले आपल्याला. हा हा ये हे बघा ह्याच्यात बटाट्याची भाजी आहे आणि इथं हे राईस, आणि तिथं रेशूचं जेवण चालू आहे मस्त. काय घेतोय बटाटा. हम्म, तर अशा प्रकारे जेवण चाललेत बघा. आणि तुम्ही पण या जेवायला, जेवायला या जेवायला. युट्यूब फॅमिली, युट्यूब फॅमिली जेवायला या.
जेवायला या युट्यूब फॅमिली.
हम्म, परिवार आहे आपला, युट्यूब परिवार आहे. देऊन आला ना पक्ष्यांना पण.
हम्म.
कशी झाली आहे कढी ते पण सांगा.
मस्त छान,
छान झाली, एक नंबर.
एक नंबर.
चला बाबा, एक नंबर सांगितली तर एकच नंबर आहे. का अशी जेवण चाललेली आहेत मस्तपैकी. काय छान झाली.
हम्म.
तिखट नाही केलेली मी जास्त, त्यात हिरवी मिरची हिरवी मिरची टाकली होती ना त्याच्यामुळं
एकच नंबर आहे. हम्म. छान छान बनली, छान छान.
छान छान बनली ना. चम्मच लेले, चमचा संग खा दे. ह्यात माशा रे, ह्याच्यामध्ये माशांचं बाबा. कांदा देऊ काय कुणाला?
नको.
अरे कांदा मी घेतला होता खायला माझ्यासाठी. जाऊ दे बाय, कुठं ठेवला की कुठे रे?
अरे पीछे
हा हे काय कांदा घेतलाय ना, कांदा मी वाढून घेतलाय हो का जेवायला. तुम्ही म्हणसाल ताई तुम्ही नाही घेतलं का? माझी प्लेट तर तिथंच आहे, दे रे प्लेट.
जेव की मम्मी.
हा का मस्तपैकी. आणि तुम्ही पण या जेवायला सगळ्यांनी. कांदा मला कापून दिलं तर लय भारी काम होईल. रेशू उठला बाय, ऋषी उठला लगेच या कांदा कापायला.
हो दे.
कोणता घेतो मोठा बया. तर ये या जेवायला सगळ्यांनी. आज मस्त कांदा पण घेतलेला आहे. काल हे का केळी पण आणली होती, आहेत का केळी? आणि ते मिठाईचा डब्बा दिलता. मिठाईचा डब्बा दाखव रे ऋषी, दाखव रे मिठाईचा डब्बा.
दाखव.
थांबा मीच दाखवते. फ्रीज मध्ये आहे, फ्रीज मध्ये का जे खावा असतो ना खावा, अगदी तसली बघा बर्फी, एवढी भारीतली बर्फी सगळ्यांना अशी दिल्यात. चाललंय रोहनचं जेवण आणि बर्फी. ह्या का बर्फीच आहे का, ही बर्फी त्यांनी अशी सगळ्यांसाठी दिली होती. एक एक किलोचं पॅकेट हे होतं. आणि बर्फी असली खावायची आहे बरं का, म्हणजे आहे ना हरियाणामध्ये तुम्हाला माहिती आहे ना तूप असतंय देशी, देशी म्हणजे गावरान तुपाच असतंय जे पण काय असेल ते. तर त्यांनी ऑर्डर देऊन ही बनवली होती बर्फी. हे बघा अगदी मऊ लुसलुशीत अगदी अशी आहे. हे बघा बघा हम्म, हे बघा थांबा दाखवते. हे बघा ही बर्फी हे बघा बघा खावा नसतो का तसा कलाकंद सारखी एक प्रकारची अंगात तसली बर्फी ही. तर या सगळ्यांनी जेवायला ह्या का चाललंय जेवण सुद्धा. हाय का कांदा बाबा, यो कांदा केवढा आणला रिशू मोठा.
एक कांदा मला पण दे की.
हा मग घे की, धर रिशू. रोहन तुला नको
एकच दे की मला.
तर बाबा एकच ते त्याला करपास.
तिखट आहे छान कांदा, तिखट आहे कांदा.
हम्म हम्म तिखट आहे. या जेवायला सगळ्यांनी. आणि कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. चला भेटू आपण मस्तपैकी संध्याकाळी लाईव्हला सहा वाजता. बाय सगळ्यांना. घ्या सगळ्यांनी काळजी जेवायला. बोल बाय कर देव.
बाय.
बाय.
बाय करतात पोरं सुद्धा. आणि या सगळ्यांनी.